राज्यात ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान झालंय. अनेक ठिकाणी किमान तापमान सत्तर अंशाच्या पुढे गेल्याने थंडी गायब झाली आहे. राज्यातील तापमानातील राज्यातील तापमानातील वाढ आणखी काही दिवस कायम राहील. पुढील तीन दिवस राज्यातही काही भागात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर शुक्रवारी कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात पुढील पाच दिवस थंडी कमीच राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.